नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 32 छातीचा कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग. तर बऱ्याचदा प्रॉब्लेम येतो का आपल्याला डबल कटिंग करावी लागते. डबल म्हणजे आपण कार्डशीट पेपरवर पण कटिंग करतो आणि नंतर मग अस्तरवर कटिंग करतो. पण आपल्याला अस्तरवर कटिंग करायला काहीच अडचण येत नाही. खूप सिंपल पद्धतीने आपण याची कटिंग करतोय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची, तर उंची आपण टाकूया 14 इंच, म्हणजे ब्लाऊज शिवून हा 13 इंचावर एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित येऊन जाईल. 14 उंचीमध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता. मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे का कस्टमरच्या आवडीनुसार आपली उंची असते. बाकीचे माप आपण जे दाखवते त्यानुसार जरी टाकले तरी चालतं. आता 32 छातीला आपण शोल्डर घेतले 5 इंच. मोंढ्यासाठी आपण 5 इंच घेतले तरी पण एकदम परफेक्ट बसते, किंवा 5.25 घ्या, दोन्ही पण माप एकदम बरोबर येते. मी 5.25 घेतले. आता 5.25 जरी घेतलं तर एकदम व्यवस्थित ब्लाऊज बसून जातो. आता 32चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, तर टेप फोल्ड करून आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर 8 इंच हा चौथा भाग येतो. अर्धा इंच मी पाठीमागं आले. मी हर एक ब्लाऊजला ही ट्रिक वापरते. अर्धा इंच हमेशा पाठीमागं यायचं आहे आपल्याला. नंतर आपल्याला पाठीमागच्या लाईनपासून 1.5 इंचावर एक पाठीमागचा मोंड्यासाठी आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आकार देताना आपण व्यवस्थित आकार द्या. अशा पद्धतीने आपण आकार दिला. आता याच्यामध्ये 2 इंच आपण लूजिंगसाठी ठेवूया. 2 इंच मी पुढे घेतले. आता हे माप 10 इंच जवळजवळ 10.25 इंच बसते. 10 जरी धरलं तरी चालते, किंवा कस्टमरचं जेवढं कंबर असेल, 27 कंबर आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 27चा चौथा भाग बघू शकता, जवळजवळ 7 इंच जरी ठेवलं तरी पण चालते, एक लाईन कमी आले. आणि त्याच्यामध्ये 2.5 इंच आपल्याला मिक्स करायचं आहे. 1.5 इंच आपला फिटिंगसाठी जातो आणि 1 इंच आपला शिलाई मार्जिन, सॉरी पाठीमागचा जो टक्स आहे त्याच्यासाठी जातो. आता आपल्याला अर्धा इंच आपण थोडंसं डाऊन करायचं आहे. आता ज्यांना गळा उतरण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांना गळा जोडायच्या वेळेला पण जोडून पण शोल्डर उतरतं, अशा लोकांनीच ही ट्रिक वापरा का अर्धा इंचपेक्षा थोडंसं नॉर्मल खाली गळ्याकडून आपल्याला उतार द्यायचा आहे. आता 2.25 इंच आपण शोल्डर घेतले. शोल्डर 2 इंच जरी घेतलं तरी पण चालते, काही हरकत नाही. गळा घेऊया आपण 10 इंच.
खालच्या साईडला मी 3 इंचाचा गळा घेतलाय. तुम्ही गळ्यामध्ये वेगळी डिझाईन करू शकतात, गळ्यामध्ये पण बदल करू शकतात तुम्हाला हवा तसा गळा. आता आपण याची कटिंग करू. आता मी जे उतार दिलाय मी तो कटिंग करत नाही, कारण मी शिवताना बरोबर ॲडजस्ट करते. त्याच्यावर पण मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, Blouse Finishing ह्या चॅनलला जाऊन बघा. आता हा झाला आपला पाठीमागचा भाग. आता आपल्याला समोरचा आकार देताना आपल्याला परत इथपासून खाली अर्धा इंच यायचं आहे, ही गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे. आता आहे तसं मी पीस परत एकदा माझ्याकडून ठेवून घेते, जी खुली बाजू माझ्याकडून आहे. आता हे पूर्ण जसं आहे तसंच ठेवून घेणार. जेवढं तुम्हाला ॲडजस्ट करता येईल पिसामध्ये तेवढं करा. बघू शकतात आता मी जसं पाठीचा भाग आहे तसा मी पूर्ण आखून घेतला. आता याच्यामध्ये आपल्याला काय बदल करायचा आहे तर ही गोष्ट लक्षात घ्या. अर्धा इंच आपल्याला हा समोरचा उतार द्यायचा आहे, सॉरी आकार द्यायचा आहे, उतार नाही बोलता येणार. अर्धा इंच आपल्याला आतमधल्या बाजूने फ्रंट साईडचा आकार देऊन घ्यायचा आहे. आकार देताना व्यवस्थित द्या. आता ह्या लाईनपासून आपण इथं चेक करायचं आहे 5 इंच शोल्डर आहे का, तर एकदम बरोबर आहे 5 इंच. 2.25 इंच आपण गळा घेतला. फ्रंट गळा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंचाचा. तुम्ही फ्रंट गळ्यामध्ये कमी जास्त हे करू शकतात. आता आपल्याला 2.5 इंचावर एक मार्किंग करायची. ही झाली आपली क्रॉस पट्टीसाठी. 2.5 इंचावर केली किंवा 2 इंचावर जरी केली तरी चालते, 2.25 इंचावर करते, दोन्ही पण काही हरकत नाही. 2.5 इंचावर पण करा, 2.25 इंचावर करा, काही अडचण येणार नाही. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज फिटिंगला बसतो. आता फ्रंट उंचीमध्ये मी 1 इंच जास्त घेतलं आहे, हे हमेशा घ्या, कारण क्रॉस पट्टी आपली कमी पडत नाही. ज्या वेळेस आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेला आपल्याला क्रॉस पट्टी आणि कटोरी वेगळी काढावी लागते, कारण दोन्ही याच्यामध्ये आपल्याला 1-1 इंचाने वाढवावं लागतं. पण ज्या वेळेला आपण याच्यावर कटिंग करतो ब्लाऊज पिसावर डायरेक्ट, तर त्यावेळेला आपण 1 इंच जास्त घ्यायचं, म्हणजे क्रॉस पट्टी ही कमी पडणार नाही. आता क्रॉस पट्टीला आकार कसा असतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर एवढा आपल्याला हा जो अंतर आहे अर्धा ते पाऊण इंचाचा आपल्याला आकार द्यायचा आहे, म्हणजे क्रॉस पट्टी ही एकदम परफेक्ट होऊन जाते.
आता 32 छातीला कटोरी घ्यायची आहे आपल्याला 5 इंचाची. मग आपण इथपासून लाईन ठेवायची 5 इंच, तीच लाईन सरळ आपण वरती घ्यायची. इथं आपल्याला 1 इंच एवढा अंतर ठेवायचा, 1 इंचाचा, आणि नंतर मग आपण ह्या कटोरीला आकार देऊन घ्यायचा. आता आकार देताना व्यवस्थित द्या, बघू शकता. आता हा जर दिला असता तर थोडंसं वरती गळा गेला असता, तर तसं न करता जर तुम्हाला नाही अंदाज आला तर तुम्ही हा माप पण घेऊ शकता. 2.5 इंच बसतंय का नाही, तर बरोबर 2.5 इंच बसते. नॉर्मल एक लाईन कमी आहे पण ठीक आहे, काही अडचण येणार नाही. अशा पद्धतीने कमी वेळामध्ये आपला कटोरी ब्लाऊज पण हा कटिंग झालाय. आपण याची आता कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करायची. आता ही जी लाईन होती आपण ही कट नाही केली तरी पण चालते, कारण ते आपण हुक पट्टीसाठी बटन पट्टीसाठी काढली तरी चालते. आता हे बघू शकतात तुम्ही, कमी वेळामध्ये आपण 32 साईजची कटिंग केली. खूप कमी वेळामध्ये आपण हा ब्लाऊज कट केलाय. तुम्हाला याच्यामध्ये जर काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या डाऊटनुसार आपण त्याच्यावर पण व्हिडिओ बनवू. आता आपल्याला कटोरी कशी वाढवायची मी तुम्हाला ते पण दाखवते. कटोरी जशी आहे तशी आपल्याला उचलायची आणि आपल्याला जिथं माप व्यवस्थित बसन थोडीशी आपल्याला तिरकी ठेवायची. तर तिरकी मी ठेवून घेतली. आता जशी आहे तसं आपल्याला आखून घ्यायचंय. पाहू शकतात अशा पद्धतीने आपली कटोरी ही झाली. आता इथं आपण 1.25 इंच आपल्याला कटोरी बाहेर घ्यायची. ह्या बाजूने पण 1.25 इंचच घ्यायची. 1 इंच जरी घेतले तरी चालते किंवा 1.25 इंच जरी घेतला तरी पण चालते. आता ही लाईन आपण जोडून घेणार आहोत त्याला. कटोरी कशी वाढवायची याच्यावर पण मी व्हिडिओ अगोदर अपलोड केलाय, बऱ्याचदा मी पूर्णच व्हिडिओ टाकते. जे नवीन आहेत त्यांनी जाऊन बघा माझ्या चॅनलला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कशा पद्धतीने क्रॉस पट्टी किंवा कटोरी वाढवतो. आता अर्धा इंच मी इथपासून वरती आले.
आणि नंतर हे बघा एकदम सुंदरसा आकार आला याला. आता आपल्याला याचा मध्यंतर कसा काढायचा बघूयात. 5.5 माप बसले तर आपण इथं एक पॉईंट देऊ. पॉईंट दिल्याच्या नंतर 1 इंच आपल्याला खाली यायचं आहे, म्हणजे इथं खाली आपण आणि नंतर मग याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही झाली आपली कटोरी. आता 3 इंच आपल्याला टक्ससाठी खालच्या लाईनपासून वरती एक पॉईंट द्यायचा आणि 1.5-1.5 इंचाचा आपल्याला टक्स घ्यायचा आहे. आता ही 32 छाती आहे तर आपण 1.25 इंचाचा जरी घेतला तरी ठीक आहे, कारण काय होतं ज्यावेळेस आपण हा टक्स जास्त घेतो तर मध्ये लूजपणा जास्त राहतो, मग चेस्टनुसार मग ते व्यवस्थित दिसत नाही. तर मग जेवढी चेस्ट कमी तेवढा हा टक्स कमी घ्यायचा, ही गोष्ट लक्षात घ्या. एकदम परफेक्ट असं बसणारी ही कटोरी आहे, बघू शकतात. अशा पद्धतीने ही कटोरी आपली एकदम व्यवस्थित तयार झाली. आपली फायनल कटोरी काढून झाली. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. ज्यांना माझा फुल व्हिडिओ बाहीसह पाहायचा आहे तर त्यांनी अगोदरचे व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे बाही कटिंग कशी आहे मी हर एक व्हिडिओमध्ये अपलोड केला आहे. तर सिंपल पद्धतीने मी बाही कटिंगचे पण व्हिडिओ टाकलेत. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.